अ, मित्रांनो तुम्ही भाग एक बघितला असेल, अ, त्यामध्ये तुम्हाला काही बैल दाखवली आणि आता बोनिवलीच्या या मैदानामध्ये अ, प्राची परेश शेठ भंडारी यांच्या नावाने पळणारा त्यांचा पब्लिकचा भितार वरदान दाखल झालाय आणि थोड्या टायमामध्ये शेठ पण येतात. अजून बघूया कुठली कुठली बैल आल्यात, चला. आणि जस्ट तुम्ही बघू शकता वरदानची एंट्री झालेली आहे मैदानामध्ये, फाटी दाखवून पण आलेला आहे आता तो. आणि चला बघूया, कदाचित आज एक मोठी बिंजोर पण आपल्याला पाहायला मिळेल, कदाचित फेरा पण असू शकते, बघूया काय असेल तर संध्याकाळपर्यंत आपल्याला माहिती पडेल. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता परेश शेठ भंडारी यांचा अ, दुसरा एक या बिंजोर क्षेत्रामध्ये नाव करतोय तो म्हणजे सुंदर, लाडका सुंदर, ज्याच्या खूप चांगल्या बिंजोर पाहायला मिळतात आपल्याला दर मैदानामध्ये आणि तो सुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला. आणि तुम्ही या साईडला बघू शकता तलोजा मजकूरकरांचा घरचा साज अ, राजा आणि पावर पण या मैदानामध्ये दाखल झालाय. जस्ट आता तुम्ही बघू शकता पावरचा आता एंट्री झाली, त्याचा पाणी पण अ, कारला गेला. आणि इकडे या साईडला राजा पण आहे. अ, या वर्षी मला तर वाटतं या गाडीचा खूप हंगामा आहे. राजा आणि पावर ही गाडी पळतोय आणि भरपूर सारी गुलाला होताना दिसतात आपल्याला. चला आजच्या या मैदानामध्ये बघूया राजा आणि पावर पळतोय का वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळतोय आणि त्यांचे सहकारी सर्व जमले तिथे. अ, नक्कीच तुम्ही स- या साईडला बघू शकता अ, आई गावदेवी प्रसन्न श्रुती सुनील भोईर गोलिवली यांचा घरचा साज म्हणजेच अ, टिटवी आलेला आहे मैदानामध्ये आणि पक्ष ना आला कारण पक्ष थोडा आजारात आहे, त्याच्यामुळे आज पक्ष नसेल, पण अ, टिटवीच्या खूप साऱ्या बिंजोर पाहायला मिळाल्या आपल्याला या सीझनला आणि सतत गुलालात असणारा हा टिटवी. हे समोर त्यांचे सहकारी बसल्यात आणि बघूया आता दादा पण येतात थोड्या टायमामध्ये आणि चला पाहूया आपण आज काय असेल तर बिंजोर असेल का फेरा असेल तर आपल्याला थोड्या टायमामध्ये माहिती पडेल. दादा नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार, माझं नाव जगदीश कोहली घोट.
घोट आणि या टेम्पोमध्ये आलेली बैला यांची नाव सांगा ना.
अं, घोटचा छोटा सर्जा आणि पठाण आहे.
पठाण आणि सर्जा.
हां, आज अं, आहे नियोजन चांगलं आहे.
आज काय नियोजन असेल आपलं? चालेल, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
अ, मित्रांनो घोटचा सर्जा या सीझनला खूप हंगामा आहे ज्या बैलाचा, आदातमध्ये ज्यांनी बिंजोर गाजून ठेवलाय. चला आता उतरतो बघूया आपण. आणि समोर तुम्ही बघू शकता अ, भंगार पारकरांचा बच्चा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. चला घोटकरकरांचा सर्जा उतरलाय आता टेम्पो मधनं आणि या सीझनला या सर्जाचा खूप सारा बोलबाला आहे. मोठमोठ्या गाड्या होताना आपण पाहिल्या याच्या आणि आज पण कदाचित या बोनिवली मैदानामध्ये एक मोठी बिंजोर आपली या सर्जाची पाहायला मिळेल.
दादा, तुमची ओळख द्या ना.
मी भूषण गुरुनाथ पाटील, वडवली, आणि आमचा बैल रायफल.
रायफल. आज काय नियोजन असेल बोनिवली मैदानात?
नियोजन सिंगल बैलाची शर्यत जमली, सिंगलला पळणार आहे आज.
सिंगलला पळणार आहे.
हां, सिंगल.
याच्या आधी कुठं कुठं झालं सिंगलमध्ये गुलाल?
सिंगलला पहिल्यांदा पळणार आहे. सिंगलला अगोदर नाही झाली कधीच.
पहिल्यांदा या सीझनला पहिल्यांदाच पळतोय.
पहिली हां, पहिल्यांदा सिंगलची गाडी जमवून आलो आहे आम्ही. नोंदणी बिंदणी सगळी झाली आहे, जमलेली आहे.
चा- जा- गाडी जमलेली आहे का?
नोंदणी पण करून आलो आहे. दहा मिनिटात गाडी काढ.
कोण आहे जोर समोरून तुम्हाला?
आज देवाले आहेत, आज दे डोंबिवली.
आज देवाले. चालेल, तुम्हाला शुभेच्छा गुलालासाठी. मित्रांनो बघा, आज सिंगल गाडी पण आपल्याला पाहायला मिळेल या मैदानामध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि रायफल आणि समोरून कुठला बैल आहे?
समोर आजदेवाल्यांचा आहे, आजदे डोंबिवली सर्जा.
बैलाचं नाव सर्जा. सर्जा आणि रायफल ही मस्त एक प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळेल. चला, शुभेच्छा दादा. मित्रांनो, वाजेकरांचा हरण्या आलाय आणि बैल खूप शांत स्वभावाचा आणि या सीझनला त्याचा खूप सारा बोलबाला आहे. मोठमोठ्या गाड्या होताना आपण बघितल्या आणि आज या बोनिवली मैदानामध्ये बघूया काय नियोजन असेल तो. चालेल, याला आता पहिला पण बघूया कुठला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
आदेश टकले.
कुठून? कौसा
हा कौ हा बैल शिलगावचा आहे. हा बैल सध्या कौसकरांच्या नावाने पळते, शिवराम भिवा टकले, कौसा.
यांच्या नावाने पळतोय. बैलाचं नाव काय?
आरिब्या.
आरिब्या. मला तर वाटतं आरिब्याची त्याच दिवशी मी एक बिंजोर पाहिली, तर एक उंबडवेडामध्ये आपला काटेमानिवलीचा रुद्र आणि आरिब्या पळाला आणि तिथं गुलाल झाला होता आरिब्याचा.
हा,
आज काय नियोजन आहे?
आज मोठा नियोजन आहे चांगला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मार्तनची एंट्री झालेली आहे मैदानामध्ये आणि बघा आता त्याच्या अंगावर तुम्ही बघू शकता, मैदान करून आलाय आताच काही दिवसाच्या पूर्वी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मार्तंड विषयी सांगा ना थोडाफार.
मार्तंड हा आपला दुसरा कोंड आहे. घाटावरनं घेतलेला चाळीसगाव भागातून. इथे आदातमध्ये दुसऱ्यामध्ये त्याने शिकार शर्यती केला. त्यानंतर घाटावरती होता एक महिना, एक म एक ते दीड महिना घाटावरती होता. तिथनं आत्ताच आणलेला आहे. प त्या दिवशी बार्डीला एक शर्यत झालेली आहे. आज दुसरं मैदान आहे इथे.
घाटावरचा एक दुरा त्याचा आठवणीचा काय सांगाल का?
हां, घाटावरती एक अड्ड्यामध्ये एक नंबर केलेला आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये बकासूर होता. बकासूरमध्ये आपण पाच नंबर केलेला. बकासूर आणि मार्तंड.
पैऱ्यात बकासूर होता.
हा, बा बकासूर आणि मार्तंड.
चालेल. आणि आज बोनिवलीचं काय नियोजन असेल आपलं?
बोनवलीचा दुंदऱ्याचा बलमा आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, thank you.
हे मित्रांनो, आदईकरांचा बिरजा आलेला आहे बोनिवलीच्या मैदानामध्ये आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, हे कृष्णा कटेकर यांचा बच्चा सुद्धा आलेला आहे. तसेच आपल्या समोर आहेत आपले नयन काटेकर, युट्यूबर, जे खूप चांगले आपल्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज बच्चा घेऊन आलेत तुम्ही?
आज बच्चा आहे, उद्या बनवलीचा अड्ड्यामध्ये आज पळणार आहे.
आणि एक तुमच्या चॅनलवर पण खूप चांगले व्हिडिओ येतात नेहमी आणि तुमचा आता मला वाटतं जास्त करून फॅमिली ब्लॉग असतात.
हो. आणि प्लॅ फॅमिलीच ब्लॉग जास्त टाकते मी रोजचं, म्हणजे ते बरं पडतंय. शर्दीना पण भरपूर दिवसांची आहे, ते मध्ये मध्ये जरा गॅप पडतंय, ते रोटीन तुटते माझी थोडी शर् अड्ड्याची व्हिडिओ व्हिडिओ बनवताना.
मागं ना एक रील खूप व्हायरल झाली तुमची,
<laughs> उन्हाची.
जी होती मनात तिलाच आणलं उन्हात.
हो.
अ, भरपूर सारे लोक व्हिडिओ बनवले त्याच्यावर, कसं वाटतंय?
हो, तीच मा- माझी म्हणजे अ- असाच मी देवलात गेलो होतो, आमच्या रानमातीचा देवल आमच्या इथे, तिथे गेलो होतो. तर अचानक सुचला मला ते <laughs> म्हणजे व्हिडिओ बनवायचा. लगेच एक मिनिटात व्हिडिओ बनवली, लगेच एक मिनिटाच्या आतमध्ये एडिट पण केली, लगेच अपलोड. न मला वाटलं नव्हतं व्हिडिओ आवडी म्हणजे चालेल म्हणजे.
आणि आज कारण आपल्या साऊंडवर जर कोणी व्हिडिओ बनवतं तर आपण कुठे ना कुठे चर्चेत राहणारच.
<laughs> हो.
आणि या-
ती तो जास्त मनाला म्हणजे आनंद वाटते. आपले माझ्या आवाजावर जवळजवळ पंधराशे व्हिडिओ बनले, सगळ्यांच्या व्हिडिओ चालल्या.
हो.
एकाची आठ मिलियन, माझ्यापेक्षा जास्त एकाची चालली का व्हिडिओ, आठ का नऊ मिलियन के चालले.
अं, चालेल चालेल, धन्यवाद. असंच कंटेंट देत राहा आमच्यासाठी, कारण आम्ही लाईक आणि कमेंट करतो तुमच्या चॅनलला.
<laughs> हो.
दादा, आपली ओळख द्या ना.
माझं नाव मंगेश शांताराम पवार, मोठे विंगार.
मोठे भिंगार. आणि आज आपल्या हातात बैल आहे, याचं नाव काय?
याचं नाव राजा.
म्हणजे मोठे भिंगारचा राजा, ज्या राजाची ओळख आहे तोच.
हम्म, मोठे विंगार राजा म्हणजे Arjun Sandeep Kaushal tiger, R D group Datoli, Sahara group Chichpada ह्या नावाने बैल बोलतोय.
अं, राजाचं सांगा ना काही थोडंफार, कुठं कुठं अशा मोठमोठ्या गाड्या.
राजाने आता काढायला मस्त मो- मोठी गाडी मारलेली. मग चार बोनील चार मोठी गाडी केली होतं. हे म्हणजे आता सध्या बिंजोरची शर्ती करतो आम्ही.
आजचं काय नियोजन असेल आपलं?
आज पण आपला आहे चांगला फेर आहे, चांगला पण बैल आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आज गुलालासाठी.
हां.
दादा, आपली ओळख द्या ना.
अ, मी निखिल खानवकर आणि हा नावड्याचा पनवेल एक्सप्रेस बालाजी.
बालाजी. आणि तो?
तो नावडा नावड्याचा राणा.
राणा आणि बालाजी. आज काय नियोजन आहे?
आज नियोजन तर काय माहीत ना आपल्याला, ते त्यानंच माहिती शेटला.
अं, बालाजी मला तर वाटतं मी एक बाईट काढलेली तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये बालाजी पळालेला वाटतं आपला, तिथे गटपात झालेला.
शिवा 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 होता आणि बालाजी पण होता.
शिवा पळालेला का? आणि बालाजी पण होता ना. अं, चालेल, आज अं, आपला गुलाल व्हावा. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा. मित्रांनो बघा, नावडा एक्सप्रेस राणा आणि बालाजी आलेला आहे. दादा, तुमची ओळख द्या, तुमचं नाव काय?
माझा निलेश सुतार, पिंपळा भिवंडी.
अं, कुठून? पिंपळा भिवंडी. आणि बैलाची ओळख द्या ना.
बैल सैराट बैल आहे.
सैराट. आज या मैदानामध्ये काय नियोजन असेल?
आता काय जो जमल तशी करू आम्ही.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. अं, मित्रांनो, डीएसपी ग्रुपचा सरपंच एकवीस बावीस आलाय आणि जस्ट आता निघालाय. दादा, काय आहे, फेरा आहे का? फेरा आहे मित्रांनो, बघा आता. आणि तो कोण आहे? मल्हार. काय सांगशील अरुण, अं, सरपंच आणि मल्हारचा फेरा करायला पहिलाच वाटतं चाललंय तू?
पहिलाच फेरा आहे बैलांचा आणि सरपंचला फेरा करून घ्यायचा आहे पहिला.
आणि आज किती गाड्या पळवशील तरी अंदाजे?
नाही, गाड्या कमीच पळवणार आहे आज.
अं, स्वतःची एक काळजी पण घ्यायला पाहिजे तुम्ही.
हो, स्वतःच्या ऊन भरपूर आहे ना, त्याच्यामुळे गाड्या कमीच पळवतो मी.
चालेल चालेल, शुभेच्छा तुला. आज गुलाला व्हावं तुझी भरपूर. मी दाखवतो जे मित्रांनो, तुम्ही बघू शकता भरपूर अ, कालामध्ये आज वसरगावचा एक हिरो म्हणजे गब्बर अ, मैदानामध्ये आलेला आहे. आता मागं एक दोन गुलाला झालेली आहेत. अ, एक मोठ्या आजारातून बाहेर निघाला बैल हा आणि मागच्या सीझनला त्यांनी अखंड बिंजोर गाजून ठेवलेला आज तो गब्बर. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल गब्बरला आज बोनिवलीच्या मैदानामध्ये आणलंय?
आता तो आजारातून बरा झालाय. दोन गोलाला घेतली मागच, आता बैल आणलाय अड्ड्यात बोनिवली.
अ, गब्बरची ना एक खूप मोठी फॅन फॉलोईंग आहे आणि मैदानामध्ये गब्बर आल्यानंतर प्रेक्षकांना एक आतुरता असते की गब्बरचा गुलाल व्हावा. आणि आज काय नियोजन असेल?
आज नियोजन आहे आपला छोटासा, बघू आता.
चालेल चालेल. अ, तर तुम्ही खूप मेहनत घेतली गब्बरवर आणि त्याला पुन्हा उभा केला आणि आज पुन्हा या बिंजोर क्षेत्रामध्ये गब्बर नाव हा दिसून येतोय आम्हाला.
मी मेहनत खरी घेतली, याने घेतली.
साहिलने. साहिल, तुझं खूप खूप धन्यवाद, कारण आज गब्बरला तू पुन्हा उभा करून आज या मैदानामध्ये बिंजोरच्या दाखवतो, तर कुठं ना कुठं जे गब्बरचे फॅन्स आहेत ते नक्कीच अं, तुझ्यासाठी एक लाईक एक कमेंट करणारच. चालेल, शुभेच्छा दादा, आज गुलाल घ्या एक चांगला. आणि इकडे या साईडला बघू शकता शिलगावकरांचा घरचा साथ दबंग आणि अंजीर अं, हे या मैदानामध्ये दाखल झाल्यात. अं, मित्रांनो, जसा तुम्हाला आता मी स्टार्टिंगला वरदान दाखवलंय, नक्कीच वरदान असलं म्हणजे गब्बर आपला महबूब तिथं असणारच. आणि महबूब आलाय. अं, प्रथमेश शेठ, काय बोलशील आज महबूब आणि त्याचं नाव काय?
मोर्या.
मोरिया. अं, काय नियोजन असेल आज महबूब?
आज महबूब आणि वरदानच पळणार.
महबूब आणि वरदान पळणार आहे.
हां, मुंबईची एवन जोडी.
अं, लो मुंबईची ए वन जोडी. अं, खूप सारा ऊन लागतंय आणि आज उन्हामध्ये तू पण आलाय.
हो.
अं, मला वाटतं थोडीशी काळजी घे तू स्वतःची, कारण अं, ऊन खूप आहे. आणि कोण कोण आलंय आज सोबत?
मोर्या आला.
आणि घरचे कोण कोण आल्यात?
सगळे पप्पा आले.
शेठ आलेत का?
हां, सगळे आले.
अं, मित्रांनो, तुम्ही बघू शकता या साईडला वैभव शेठ मुठे यांचं नेहमी आगमन असतंच.
सगळे.
आता महबूब असला तिथं आपला शेठ पण असणारच आणि सर्व टीम पण आहे त्यांची. चालेल, शुभेच्छा तुला आज.
Thank you.
आणि मंडळी, तुम्ही नक्कीच बघू शकता पालेगाव एक्सप्रेस बादल एकतीस पस्तीस आणि सुंदर डीएसपी ग्रुप चिखलोली अंबरनाथकरांचा सुंदर आलेली आहे ही मैदानात जोडी आणि खूप सारी गुलाला या जोडीची झाल्यात. बघूया आज काय नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज नियोजन? बादल आणि सुंदर ही गाडी आलेली आहे,
नियोजन बघू आता कसं काय.
हीच गाडी पालणार का?
हेच गाडी पळणार आहे.
चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता उत्तम शेटगावले यांचा घरचा साज रैना आणि बाजी. आज आझाद मध्ये या जोडीने खूप सारा धुमाकूळ घातलाय आणि मस्त मस्त बिंजोर पाहायला मिळतात. दादा नमस्कार, ओळख द्या ना आपली
नमस्कार. अ, माझं नाव श्रीकांत उसाटकर आणि
आणि आपल्या बाजूला येऊ नंदी आहे याची माहिती द्या ना.
हा दुंद्रे पनवेल आमचा बानवा बालमा.
बलमा.
हम्म.
आणि आज काय नियोजन आहे?
आज भाऊ बिंजोडलाच नाव असणार.
अं, बलमाच्या ना खूप साऱ्या बिंजोर होतात आणि लोक बघतात पण आणि लोकांना एक आवडीचा आता बैल झाला या बलमा.
व- आवडीचा म्हणजे बैल अ, नम्रतल्या गाड्या खेळतो म्हणून बैल अ, आवडीचा झाला आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नियोजन आहे आज रैना आणि बाजी पुन्हा आज या बनवलीच्या मैदानामध्ये?
हा, आणलेत. दादा बोलत होता काल का न्यायचे का नितीनदा, पिंट्याभाई ते बोलत होते का आज आहे मैदान, तर घेऊ आता लाचची लाचची सीझन आहे ना, बोललो पळूया.
अं, दादा आल्यात का?
दादा ना, दादा थोडा लय कामात आहे. तिथं आपले डेव्हलपरचा धंदा चालू आहे ना, ती आज जरा ती माणसं चालले त्यांच्याकडे देतो.
चालेल. दादा नसलं तरी नक्कीच तुमचं पण नियोजन खूप चांगलं असतं आणि नेहमी बैलांना तुम्ही गुलालात ठेवतात. कुठं कुठं घरी गेल्यावर दादा तुमची पाठ ठोकतीच असेल की.
शंभर टक्के.
चाल
दादा म्हणजे दादा पण पक्या नाना पण तो फोन असतो सारखा का शरद जमली का. आमचं मेन तेच पक्या नाना आनंद होतो पक्या नाना.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. अ, मंडळी, खूप सारी बैलं आपण या दुसऱ्या भागात पण बघतोय. आज या अ, बोनिवली मैदानामध्ये ना अ, खूप साऱ्या लढती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता तुम्हाला मी सर्व काही बैला जी पण आल्या ती तशी बैला इथं हजारो आल्या आहेत, पण तेवढी कव्हर करणं काही पॉसिबल नाही. त्याच्यामुळे जी जमतात ती मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरदान आलेला आहे, महबूब आलेला आहे, तुम्ही बघू शकता. उत्तम शेटगावली यांचा राणा, बाजी, सर्व काही बैला आलेले आहेत. आणि बघूया आज काय काय कुठल्या कुठल्या घडामोडी असतील, पुरं पण व्हिडिओ येतील. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला मी इथूनच पाठवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.